नमस्कार मित्रांनो, थोडं तुझं थोडं माझं या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. तेजसची आई गायत्रीला विनंती करत म्हणते की मला एक संधी दे, त्याला मी समजावून सांगते. तर तेजस त्याच्या मित्राच्या बायकोला म्हणतो, गायत्री वहिनी आल्या होत्या कंप्लेंट मागे घेण्यासाठी. तेव्हा त्या मित्राची बायको म्हणते, मग प्रॉब्लेम काय? तर तेजस म्हणतो, त्या बदल्यात त्यांना प्रॉपर्टीच्या कागदपत्रावर माझ्या सह्या हव्या होत्या, त्या मी त्यांना देणार नाही. गायत्री तेजसच्या आईवडिलांना म्हणते, जोपर्यंत कागदपत्रावर सही देणार नाही तोपर्यंत तेजस घरी येणार नाही. इकडे तेजस म्हणतो, इकडून तर मी बाहेर पडणार आहे, पण गायत्री वहिनीच्या मदतीने नाही. तर त्या मित्राची बायको म्हणते, गायत्री वहिनीचं म्हणणं मान्य नाही, मग दुसरं तुम्हाला सोडवणार तरी कोण? तर इकडे मानसीच्या बॅगेतून तेजसने तिच्या वडिलांना दाखवलेलं मंगळसूत्र पडतं. तर तेजस इकडे विचार करू लागतो की मानसीची मदत घ्यायची की काय. तर असेच अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.